नमस्कार, रहस्यकथांमध्ये तुमचे स्वागत आहे. आज आपण क्षणकथा वाचत आहोत. जयश्री र. कुलकर्णी यांचं अज्ञाताकडे ह्यातील भाग पहिला. रात्रीचे साडेबारा वाजले होते. नवीन लागलेल्या सिनेमाचा शेवटचा शो पाहून सुदेश बस स्टॉपवर येऊन उभा राहिला होता. इथून बसने गोरेगावला जाणे लोकलच्या मानाने सोपे आणि कमी वेळखाऊ होते. म्हणूनच तो या बस स्टॉपवर आला होता. पण पंधरा वीस मिनिटे झाली तरी एकही बस येईना. इतर मार्गावरच्या बसेस येत होत्या आणि भरूनही जात होत्या. स्टॉपवरची गर्दी त्यामुळे कमी झाली होती. शेवटच्या शोचे प्रेक्षकही आपापल्या मार्गाला लागले. त्यामुळे रस्त्यावरची वर्दळ तुरळक व्हायला लागली होती. सुदेशला आता कंटाळा आला. स्टॉपच्या बाकड्यावरून तो कठड्याला रेलून उभा राहिला. येणाऱ्या जांभया तो कशाबशा थोपवत होता. इतक्यात एक बस येताना दिसली. तो स्टॉपवरून चपळाईने रस्त्यावर आला आणि त्याने हात हलवून बसला थांबण्याचा इशारा केला. बसवर कुठलाही नंबर नव्हता. गाडीच्या खिडकीच्या काचाही काळ्या जाणवत होत्या. एवढेच बस स्टॉप सोडून थोडी पुढे जाऊन थांबली. बहुधा कॉन्ट्रॅक्ट बस असावी असा विचार करून सुदेश पळत तिथवर गेला. गोरेगावला, गोरेगावला जाते का असे ओरडून विचारले. बसचे ऑटोमॅटिक दार खाडकन उघडले गेले. आत या एवढेच शब्द त्याला ऐकू आले. सुटकेचा निश्वास सोडत तो पटकन पायऱ्या चढला. तो वर येताच दार बंद झाले आणि बसची बेल दोनदा खणखणली. सुदेश वरच्या दांडीचा आधार घेत पुढे जाऊ लागला. तो जसा जसा पुढे पाऊल टाकत होता तसतसे बसलेले पॅसेंजर त्याच्याकडे वळून पाहत होते. चार दोन क्षणातच त्याला कसलीतरी अनैसर्गिक गोष्टीची जाणीव झाली. त्याने थांबून प्रवाशांवर नजर टाकली. ते सर्व स्तब्ध होते. त्यांची मान आणि नजर त्याच्या दिशेने वळली असली तरी त्यांचे डोळे, ओ गॉड, ते थंड आणि थिजलेले डोळे त्याच्या हालचालीचा मागोवा घेत होते. त्याने आपल्या डावीकडच्या रांगा पाहिल्या. तेथेही तोच प्रकार होता. त्यांची निर्विकार निर्जीव नजर त्याच्यावर रोखलेली होती. काही माणसे जखमी किंवा एखादा अवयव गमावलेली सुद्धा होती. हे पाहून मात्र सुदेश गर्भगळीत झाला. म्हणजे म्हणजे ही बसमधली सारी माणसे मेलेली आहेत, तो स्वतःशीच म्हणाला. होय, आम्ही मेलेलो आहोत, एक सामूहिक स्वर आला. आणि ही शववाहिनीच आहे. सुदेश भयाने नखशिखांत हादरला. थरथरत तो भयचकित नजरेने त्यांच्याकडे पाहतच असताना अत्यंत सावकाश गतीने ते सर्व सीटवरून उठण्याचा प्रयत्न करू लागले. भयाची परम परमावधी झाली. सुदेश खचून किंचाळला. पण त्याच्या गळ्याच्या शिरा नुसत्या ताणल्या गेल्या. आवाज आलाच नाही. अरे बापरे, मी भलत्याच बसमध्ये चढलोय. वाचवा, वाचवा मला कुणीतरी. पुढच्याच क्षणी तो जीव खाऊन ओरडला. एकदम त्याच्या लक्षात काहीतरी आले. त्याने बेलची दोरी ओढून खण खणखणाट करीत म्हटले, थांबवा ही बस, मला ताबडतोब खाली उतरायचे आहे.
बस थांबेल की नाही याची त्याला शंका होती. पण पाच मिनिटांतच बस थांबली. खाली उतरण्याचे दार उघडले आणि सुदेश धडपडत खाली उतरला. त्याच्या अंगातून, चेहऱ्यावरून घामाचे थेंब टपकत होते. भीतीने चेहरा विकृत झाला होता. धापा टाकत तो खाली उतरला आणि पळतच बसपासून लांब गेला. बाहेरच्या हवेत आल्यावर त्याला बरे वाटले. बस तिथून हलली तेव्हा तिच्यावरील पांढऱ्या आडव्या पट्ट्यावरील शववाहिनी ही अक्षरे त्याला दिसली. आपल्या मूर्खपणाबद्दल आणि घायतुकेपणाबद्दल त्याने स्वतःलाच दोष दिला. तो वळाला. तुरळक येत असलेल्या, चाललेल्या वर्दळीचाही त्याला आधार वाटला. दुकाने बंद असली तरी त्यांच्या काचेच्या शोकेस आणि त्यातला उजेड त्याला दिलासा देत होता. बसस्टॉपवर आत्ताही साताठ माणसे होती. चला उशिराने का होईना पण आपण घरी जाऊन पडू या विचाराने त्याला उमेद वाटली. घरी गेल्यावर उद्या सकाळी उशिरापर्यंत ताणून द्यायची असे त्याने ठरवून टाकले. खिशातून रुमाल काढून चेहरा, मान खसखसून पुसत तो स्टॉपमध्ये गडबडीने घुसला. त्यामुळे त्याचा एका माणसाला धक्का लागला. सॉरी, सुदेश म्हणाला. पण तो माणूस काही बोलला नाही. त्याने ते फारसे मनावर घेतले नसावे. त्याने स्टॉपच्या दांडीवर बसून मनगटावरच्या घड्याळात पाहिले. बारा चाळीस. म्हणजे फक्त दहाच मिनिटांचा अवधी मध्ये जेमतेम गेला होता म्हणायचा आणि तेवढ्यात तो भयंकर अनुभव त्याला आला होता. त्याने शंका असल्याने घड्याळावर बोटाने टकटक केले आणि मग शेजाऱ्याला विचारले, किती वाजले हो? शेजारी ढिम्मच. काय विचित्र माणसं असतात, साधी वेळ सांगायचेही सौजन्य नाही. थोड्याच वेळात त्याला नको असलेल्या नंबरच्या एक दोन बसेस आल्या. तो घुम्या माणूस आणि मागचीही काही माणसे त्यात चढली. लवकरच वाट पाहून तो कंटाळला. आजही काय पनवती लागलीय, तो स्वतःशीच म्हणाला. त्याच्या बाजूला अजून दहा मिनिटे तरी अवकाश आहे हे त्याने टाईमटेबलवरून पाहिले. तो स्टॉपवरून बाहेर पडला आणि मागच्या दुकानांच्या ओळीकडे गेला. तिथे असलेली पानांची गादी आता बंद व्हायच्या तयारीत होती. दुकानांच्या शोकेसेस बघत बघत तो रमतगमत निघाला. सुटिंगच्या दुकानातील शोकेसमधला सुटाबुटातील रुबाबदार माणसाचा पुतळा त्याला फार आवडला. निरनिराळ्या कोनातून त्याच्याकडे पाहत तो तिथे रेंगाळत. पुतळ्यामागे एक फुल साईजचा आरसा होता. त्यात मागून जाणाऱ्या येणाऱ्या माणसांच्या प्रतिमा दिसत होत्या. चार दोन क्षणातच सुदेशच्या लक्षात आले की यात आपले प्रतिबिंब कुठे दिसतेय? त्याने जरा इकडेतिकडे सरकून पाहिले. मान उंचावली. पण छे, त्याचे प्रतिबिंब दिसेना. आणि मग एक भयानक शंका त्याच्या डोक्यात वळवळू लागली. वेड लागल्यासारखा तो मागच्या घोळक्यांकडे धावला. त्याने एकाच्या हनुवटीवर जोराचा ठोसा मारला पण त्यामुळे त्याला काही फरक पडला नाही. तो मित्रांशी बोलतच राहिला. मग त्याने दुसऱ्याच्या पोटात गुद्दा लगावला तेव्हा त्याचा हात सरळ त्याच्या पोटातून पलीकडे गेल्याचे दिसले. अरे देवा, म्हणजे आपल्याला झालंय तरी काय? आपण अशरीरी आहोत की काय? विचार करता करता त्याला त्या भयानक बसची आठवण झाली. तिथेच, तिथेच आपल्याला या प्रश्नाचे उत्तर सापडेल, त्याला वाटले. पुन्हा तो रस्त्यावर आला. योगायोगाने पाचच मिनिटांत ती बस येताना दिसली. पण जर आपण कुणाला दिसत नसतो तर ती बस थांबणार कशी?
याचे त्याला कोडे पडले. तरीही त्याने हात हलवला. आश्चर्य म्हणजे बस थांबली. अगदी त्याच्यासमोरच यांत्रिक दार खाडकन उघडले. चटाचट पायऱ्या चढून तो आत शिरला. जागा पूर्वीप्रमाणेच भरलेल्या होत्या. याही वेळी आपल्या थिजलेल्या नजरेने ते त्याच्याकडे पाहतच होते. पण तिकडे दुर्लक्ष करून तो पॅसेजमधून पुढे गेला. डावीकडे एका रिकाम्या सीटवर खिडकीजवळ तो त्याला तो दिसला. सुदेश! आपले शरीर सापडल्याच्या आनंदात तो त्यात शिरला. धडपडत स्थिर झाला आणि मग त्याने डोळे उघडले. आपल्या थंड निर्जीव डोळ्यांनी तो सह सहप्रवाशांकडे पाहू लागला. बस पुढे चालू लागली आणि सुदेशचा प्रवास सुरू झाला अज्ञाताकडे. भाग दोन. पडका वाडा. थंडीचे दिवस होते. मी नेहमीप्रमाणे पहाटे वेताळ टेकडीवर फिरायला गेलो होतो. वरच्या देवळातल्या बजरंगाचे दर्शन घेतले आणि परतीच्या रस्त्याला लागलो. थंडीचा कडाका चांगलाच जाणवत होता. इतक्यात माझे लक्ष उजवीकडे जाणाऱ्या छोट्या रस्त्याकडे गेले. फलांगभर अंतरावर कुणीतरी शेकोटी पेटवली होती. दोन तीन पागोटेवाले खेडूत त्याच्याभोवती बसलेले दिसले. साहजिकच मी तिकडे वळालो. शेकोटीजवळ येताना मीच विचारले, काय मंडळी, बसू का इथे जरा वेळ? बसा की हो, त्यात काय इचारायचं, एकजण काडीने दात टेकवीत म्हणाला. मी बसलो. पण माझ्यामुळे त्यांच्या गप्पात खंड पडल्यासारखा झाला. कशाबद्दल चालू होतं बोलणं, चालू द्या की पुढे, मी म्हटलो. काही नाही हो, तो समोर पडका वाडा दिसतो का तुम्हाला? हो दिसतोय की. हां, तिथल्या भुताटकीबद्दल बोलत होतो. मी हसलो. आवो खोटं नाय सांगत, लई लोक बोलत्यात. तिथे म्हणे अवसेपुनवेला काही ना काही दिसतं. कधी एक बाई केस मोकळे करून किंचाळत वाड्याबाहेर पळत येते तर तरवो अन कधी कुणाचे खदाखदा हसणे ऐकू येते. जात्याची घरघर, रहाटाचा आवाज, तान्ह्या बाळाचे रडणे काहीतरी असतेच. दुसरा म्हणाला. अवसेला तर घरात दिवे बी उजळतात आणि माणसांची गडबड घाई उजळलेली दिसते. इथून जायचे धाडस करीत नाहीत कुणी. तुम्ही नवे दिसता. इकडे कुणीकडे वाट चुकला म्हणायचे? तिसऱ्याने आपुलकीने विचारले. मंडळी, खरं सांगू का, माझा या भुताखेतांच्या कल्पनेवर अजिबात विश्वास नाही. निव्वळ थापा असतात. लोकांना घाबरवण्यासाठी कुणीतरी अफवा उठवतात झाले. म्हणजे तुमचा भुतांवर अजिबातच विश्वास नाही म्हणता? डावीकडे बसलेल्याने न राहवून विचारले. छे हो, अजिबातच नाही, मी म्हणालो आणि त्याच क्षणी त्या पागोटेवाल्यांचे पांढऱ्या धुरात रूपांतर झाले. मी दचकलो. अहो हे काय झाले म्हणत मी उजवीकडे पाहिले. तेवढ्यात तिथल्या दोघांचेही लांबट पांढरे ढग झाले. अधांतरी तरंगत गोल काळ्या डोळ्यांनी त्यांनी माझ्याकडे रोखून पाहिले आणि समोरच्या वाड्याच्या दिशेने सूर मारला. माझी जीभ भीतीने टाळ्याला घट्ट चिकटली. ओरडायलाही जमले नाही. बेशुद्ध होऊन जमिनीवर पडताना शेवटची जाणीव हीच होती की या जगात भुते खात्रीने असतात. आता मात्र माझा भूतयोनीवर पूर्ण विश्वास बसला आहे. कारण मीही आता त्या पडक्या वाड्यातच राहतोय, धुरकट पांढुरका होऊन.
भाग तिसरा. दफनभूमी. अरे, तुम्ही यात कशाला आलाय? दफनभूमी आहे ही, उद्यान नाही. म्हणूनच इथे स्मशान शांतता असते आणि अभ्यास करायला शांतता हवीच. असे म्हणत राहुल दिव्याखाली येणाऱ्या एका चौथऱ्यावर रेस्ट इन पीसच्या दगडाला टेकून बसला. पण तुम्हाला भीती नाही वाटत भूतप्रेतांची? <clears throat> छे, ते बिचारे जमिनीखाली चिरनिद्रा घेत पहुडलेत. त्यांचा काही त्रास नसतो. मला खरे तर माणसांचीच भीती वाटते. छान. छान बोललात. असा माणूस मी पहिल्यांदा पाहतोय. पण तुम्ही काय करताय इथे स्मशानात? अहो, सध्या दुपारभर जमीन खूप तापते ना, खाली पेटीत खूप गरम व्हायला लागते. म्हणून इथे वाऱ्यावर बसलोय इतकंच. अचानक हवेतला गारठा वाढल्याचं राहुलला जाणवलं आणि तो शहारला.